नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इन्वेज कृषी मित्र श्यामकुमार बोडके आज निवळी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
सुरेश बदल मिस्त्री, राहणार निवळी तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं, तुम्ही इन्वेज 108 ही बॅग कधी तारखेला लागवड केलेली याची?
ही 11 तारखेची, 11 जून.
बरं, 11 जूनची लागवड आहे. आज 4 जुलै आहे, म्हणजे जवळपास 26 दिवस ते 26 दिवस जवळपास झालेले त्याच्या सोयाबीनला. त्याची सोयाबीन स्थिती कशी आपण बघूया. दाखवा सोयाबीन स्थिती कशी त्यांची. अतिशय चांगली अशी सोयाबीनची स्थिती आपल्याला दिसत आहे. बघू शकता सोयाबीन इन्वेज. एकरी किती बियाणं सोडलेले?
एकरी 22 किलो.
एकरी 22 किलो सोडलेले.
यांना कंपनीवाल्याने सांगितलं होतं 25 किलो सोडा म्हणून, पण आम्ही 22.
बर, एकरी 22 किलो सोडूनही त्यांची जर्मिनेशन जे उगवण शक्ती भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली. सोयाबीन 22 किलो सोडूनही दाट वाटायली सोयाबीन, अशा स्थितीमध्ये दिसत आहे. उगवण शक्ती किती झाली होती?
उगवण शक्ती एक नंबर वाटलेला. आज सुरुवातीला की बियाणं इतकं खराब होतं, वाटलेलं उगवत आहे का नाही, पण ते याच्यामध्ये हां.
उगवलं समजा भरपूर मोठ्या प्रमाणात. गेल्या वर्षी लावली होती तुम्ही?
नाही नाही, पहिली वेळ आहे.
धन्यवाद.